नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला देवउठणी एकादशी, जिला आपण कार्तिक एकादशी देखील म्हणतो, तसेच तुळशी विवाहाची कथा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला येणारी एकादशी विष्णू प्रबोधिनी एकादशी, देवप्रबोधिनी एकादशी, देवोत्थान, देवउठणी एकादशी, कार्तिक शुक्ल एकादशी आणि देवोत्थान या नावानेही ओळखली जाते. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. या दिवसानंतर शुभकार्यात आणि लग्न सराईला सुरुवात होते असे म्हटले जाते. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची आराधना केल्याने जीवनातील अनेक पापे नष्ट होतात, तसेच दुःख देखील दूर होते असे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार एका राजाच्या राज्यात सर्वांनी एकादशीचे व्रत ठेवले. एकादशीच्या दिवशी माणसांपासून, चाकरमान्यांपासून जनावरांपर्यंत कुणालाही अन्न दिले जात नव्हते. एके दिवशी दुसऱ्या राज्यातील एक व्यक्ती राजाकडे आली आणि म्हणाली, राजा, कृपया मला कामावर ठेवून घ्या. तेव्हा राजाने त्याच्यापुढे एक अट घातली की ठीक आहे, तुला काम करण्यास ठेवू, पण रोज तुला जेवायला सगळं मिळेल, पण एकादशीला जेवण मिळणार नाही. त्या माणसाने त्यावेळी होकार दिला, पण एकादशीच्या दिवशी त्याला अन्नपदार्थ दिल्यावर तो राजा जाऊन विनवणी करू लागला, राजा, याने माझे पोट भरणार नाही, मी उपाशी मरेन, मला अन्न द्या. राजाने त्याला परिस्थितीची आठवण करून दिली, परंतु तो अन्न सोडण्यास तयार नव्हता. नंतर राजाने त्याला पीठ, तांदूळ इत्यादी दिले. नेहमीप्रमाणे तो नदीवर पोहोचला. अंघोळ करून अन्न शिजवू लागला. जेवण तयार झाल्यावर तो देवाला हाक मारू लागला, देवा, अन्न तयार आहे. त्याच्या हाकेवर भगवान श्रीकृष्ण पितांबर धारण करून चतुर्भुज रूपात आले आणि प्रेमाने त्याच्यासोबत भोजन करू लागले. अन्न खाऊन देव अंतर्धान पावला आणि तो आपल्या कामाला लागला. 15 दिवसांनी पुढच्या एकादशीला तो राजाला म्हणू लागला, महाराज, मला दुप्पट अन्नधान्य द्या. त्या दिवशी मी उपाशी राहिलो. राजाने कारण विचारले असता त्याने सांगितले की देवही आपल्यासोबत जेवतो, म्हणूनच ही सामग्री आम्हा दोघांसाठी पूर्ण नाही. हे ऐकून राजाला फार आश्चर्य वाटले. तो म्हणाला, देव तुझ्याबरोबर खातो यावर माझा विश्वास बसत नाही. मी खूप व्रत पाळतो आणि पूजा करतो, पण देव मला कधीच दिसला नाही. राजा, विश्वास बसत नसेल तर या आणि बघा. राजा झाडामागे लपून बसला. त्या व्यक्तीने जेवण तयार केलं आणि संध्याकाळपर्यंत देवाला हाक मारली, पण देव आला नाही. शेवटी तो म्हणाला, अरे देवा, तू आला नाहीस तर नदीत उडी मारून जीव देईन. पण देव आला नाही. मग प्राण अर्पण करण्याच्या उद्देशाने तो नदीकडे निघाला. आपल्या प्राणाची आहुती देण्याचा त्याचा दृढ इरादा जाणून भगवान विष्णू प्रकट झाले आणि त्याला थांबवले आणि त्यांनी एकत्र बसून जेवण केले. खाऊन पिऊन झाल्यावर त्यांनी त्याला आपल्या देव पुन्हा अंतर्धान पावले. हे पाहून राजाने विचार केला की मन शुद्ध असल्याशिवाय उपवासाचा फायदा नाही. यातून राजाला ज्ञान प्राप्त झाले. त्यानेही मनापासून उपवास सुरू केला आणि शेवटी स्वर्ग प्राप्ती झाली. कार्तिकी एकादशीला सर्व मंगल कार्यांची सुरुवात केली जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. विवाहाच्या पूर्व दिवशी तुळशी वृंदावन रंगून सुशोभित करतात. तुळस विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असेही संबोधले जाते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करण्याची प्रथा असली तरी प्रामुख्याने कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. कार्तिक पौर्णिमेपर्यंत अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंतच्या दिवसात तुळशी विवाह हा करता येतो. तुळशी विवाहाची देखील मान्यता आहे. घरातील कन्या म्हणून तुळशी वृंदावनाचे गेरू व चुन्याने रंगरंगोटी करतात. तुळशीची सौभाग्य अलंकाराने आरास करावी. बोर, चिंच, आवळा, सीताफळ त्यात ठेवतात. यानंतर तुळस आणि कृष्णांची पूजा केली जाते. तुळशीला नवीन वस्त्र पांघरतात व त्यावर मांडव म्हणून ऊसाची व धांड्याची खोपटी ठेवतात. बाळकृष्ण व तुळस या दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टके म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. यानंतर तुळशीचे कन्यादान केले जाते. मंत्रपुष्प आणि आरती केली जाते. घरच्या कन्येस श्रीकृष्णासारखा आदर्श वर मिळावा असा त्यामागील हेतू आहे. ज्या घरात तुळस असते त्या घरात यमाचे दूतही अकाली जाऊ शकत नाही. मृत्यूसमयी तुळशी आणि गंगाजल तोंडात ठेवून ज्याचा जीव निघून जातो तो पापांपासून मुक्त होऊन वैकुंठधामाला प्राप्त होतो. जो व्यक्ती आपल्या पितरांसाठी तुळशी आणि आवळ्याच्या छायेत श्राद्ध करतो त्याच्या पितरांना मोक्ष प्राप्त होतो. आता मी तुम्हाला तुळशी विवाहाची कथा सांगणार आहे. त्यापूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते जरूर कळवा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. तर आज आपण कथा ऐकणार आहोत तुळशी मातेची आणि श्री विष्णूंची. श्री विष्णू शालिग्राम दगड का बनले याचीही आणि तुळशी विवाहाची कथा ऐकल्यामुळे जीवनातील दुःख दारिद्र्य दूर होते, जीवनातील सर्व व्यथा दूर होतात. प्राचीन काळी एक ऋषी होते ज्यांचे नाव होते साबीर. त्यांनी घोर तपश्चर्या करून महालक्ष्मी मातेस प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या तपश्चर्येवरती प्रसन्न होऊन मातेने प्रकट होऊन त्यांना वर मागण्यास सांगितला. माता म्हणाली, जो वर मागायचा असेल तो माग, तुला जितकं धन वैभव पाहिजे तितकं मी तुला देईन. माता लक्ष्मी आपल्यासमोर पाहून मुनीवर खूप आनंदी झाले आणि त्यांनी मातेस नतमस्तक होऊन नमस्कार केला. ते मातेस म्हणाले, माते, मला धनवान बनायचे नाही, माझ्या घरी संतान नाही, त्यामुळे तुम्ही माझ्या घरी यावे. त्याचे हे बोलणे ऐकून माता लक्ष्मी प्रसन्न झाली. माता लक्ष्मी म्हणाली, जर दुसरा कुणी तुझ्या जागी असतं तर मी धनधान्याची देवी म्हणून माझ्याकडून खूप काही मागून घेतलं असतं, पण तू मात्र या सर्व गोष्टींचा त्याग करून मला तुझ्या घरी येण्यास आमंत्रित करत आहेत. मी तुझ्या घरी तुळशी मातेच्या रूपात येईल, पण मी माझ्या पती श्री विष्णूंपासून वेगळी राहू शकत नाही, त्यामुळे तेही माझ्यासोबतच राहतील, असे सांगून माता अंतर्धान पावली. यानंतर तुळशी रूपात ती साबीर ऋषींच्या घरी आली. त्यांच्या घरी कन्यारत्न झाले म्हणून सर्वच जण आनंदित होते.
ती मुलगी जशी जशी मोठी होऊ लागली तसतशी ती खूप सुंदर दिसू लागली, पण तिचं मन मात्र विष्णूजींच्या ध्यानी लागलं होतं. ती मनोमन विष्णूजींना प्रार्थना करत होती की या जन्मी देखील तुम्हीच मला वरावे. तेव्हा विष्णूजींना मिळवण्यासाठी ती घोर तपश्चर्या करू लागली. तिची तपश्चर्या पाहून ब्रह्मदेव तिच्यावर प्रसन्न झाले. ब्रह्मदेव तिला म्हणाले, कन्ये, तुला जो वर हवा आहे तर तो तू माग. तेव्हा ती कन्या म्हणाली की मला असा वर द्या की श्री विष्णूंच्या पायाशी मला स्थान भेटेल. त्यावेळी ब्रह्मदेव म्हणाले की हे वरदान देणं शक्य नाही, पण श्री विष्णूंचा अंश असलेला एक राक्षस शंखचूड जो दानवकुळात जन्माला आलेला आहे, त्याच्यामध्ये भगवान विष्णूंचे अंश आहेत. त्याने दानवकुळामध्ये जन्म घेतलेला आहे, पण तो खूप सुशील आहे. तू त्याची अर्धांगिनी बनल्यावरती तुझं भाग्य उजळेल. अजाणतेपणी त्याच्याकडून मागच्या जन्मी पाप झालं होतं, त्यामुळे त्याचा जन्म यावेळेस दानवकुळात झालेला आहे. त्याला मागच्या जन्मी हा वर मिळाला होता की पुढच्या जन्मी तू वृंदासोबत लग्न करशील आणि तिच्या पुण्यामुळे तुझा उद्धार होईल. हे सारं ऐकल्यावरती वृंदा शंखचूड सोबत लग्नासाठी तयार झाली. वृंदासारखी पतिव्रता पत्नी मिळाल्यावरती शंखचूड आनंदित झाला. त्याने आपल्या राज्याचा विस्तार करायला सुरुवात केली. सर्व देवतांना देखील त्याने जिंकून घेतलं. स्वर्गाचे राज्य देखील त्याने हिसकावून घेतलं. त्यामुळे सर्व देवी देवता मिळून ब्रह्मदेवाकडे गेले. त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की शंखचूराकडून आता आम्ही राज्य कसं घ्यावं? तेव्हा ब्रह्मदेवानं सांगितलं की त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता आहे, त्याच्यामुळे तिच्या पावित्र्याच्या जोरावरती तो यशाच्या शिखरावरती चढत आहे. जर त्याच्या पत्नीचे पावित्र्य भंग झालं तरच त्याला हरवणं शक्य आहे. तेव्हा त्यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण महादेवांच्या चरणी जातात. त्यांना सर्व वृत्तांत सांगतात. तेव्हा महादेव म्हणतात, मी जाऊन त्याला समजावतो आणि स्वर्गाचं सिंहासन पुन्हा मिळवतो. त्याप्रमाणे महादेव शंखचूडला भेटण्यासाठी येतात. ते त्याला समजावून सांगतात की तू स्वर्गाचं सिंहासन परत कर. पण शंखचूड तेव्हा सांगतो की मी हे सिंहासन युद्ध करून जिंकलेलो आहे. जर कुणी माझ्यासोबत युद्धामध्ये जिंकलात तर हे सिंहासन घेऊ शकता. तेव्हा महादेवांनी त्याला समजावत सांगितलं की मी महाकाल आहे, तू माझ्यासोबत युद्ध करशील तर तुझं अपयश निश्चित आहे. पण शंखचूड मात्र आपल्या निर्णयावरती ठाम असतो. तेव्हा दोघेही युद्धासाठी सज्ज होतात. महादेवांसोबत इतर देवांनीही युद्धासाठी सर्व तयारी केली, पण हे युद्ध मात्र जिंकणे शक्य दिसत नव्हतं, कारण सर्व देवतांनी आपले सारे अस्त्र शस्त्र वापरले, पण शंखचूड मात्र कशालाही जुमानत नव्हता. शंखचूड स्वतः लुप्त झाला होता. त्यामुळे देवतांना हे कळत नव्हतं की वार कुणावर केला पाहिजे. शंखचूडच्या या लीला पाहून देवांनाही प्रश्न पडला की अशा प्रकारे शंखचूड हरू शकत नाही. आता यावरती मार्ग म्हणून सर्वच जण भगवान विष्णूंच्या चरणी जातात. तेव्हा भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं की त्याची पत्नी पतिव्रता आहे, त्यामुळे तिचं पुण्य त्याच्या कामात येत आहे. त्यामुळे त्याला या युद्धात हरवणं अशक्य आहे. जोपर्यंत त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग पावत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकणं शक्य नाही.
जर त्याच्या पत्नीचं पावित्र्य भंग झालं तर तो युद्धामध्ये हरेल आणि जेव्हा आपण त्याच्याकडून स्वर्ग हिसकावून घेऊ शकतो तेव्हा सर्व देवतांनी विष्णूंना गळ घातली की हे काम तुम्हीच करू शकता. शंखचूडने सर्वांना वेठीस धरलेला आहे. सर्व देवांनी विष्णूंना विनवणी केल्यावरती ते या गोष्टीसाठी तयार होतात. विष्णूंच्या सांगण्याप्रमाणे सर्वजण पुन्हा युद्धासाठी सज्ज झाले. विष्णूंनी मात्र शंखचूडचं रूप धारण केलं. शंखचूड बनून विष्णू महालामध्ये आले. तिथे येऊन ते वृंदाला आवाज देतात. आपल्या पतीचा आवाज ऐकल्याबरोबर वृंदा धावतच येते. तेव्हा विष्णुरूपी शंखचूड तिला सांगतात की मी सर्व देवांना हरवून आलो आहे. हे ऐकून वृंदाला खूप आनंद होतो आणि ती विष्णुरूपी शंखचूडला आलिंगन देते. यामुळे विष्णू आपण रचलेल्या कटात यशस्वी होतात. वृंदाला विष्णूची ही चाल लक्षात येत नाही, पण तिकडे मात्र शंखचूडला शक्ती हरवल्यासारखे वाटू लागते. या संधीचा फायदा घेऊन महादेव आपलं त्रिशूल त्याच्या दिशेने फेकतात. तेव्हा शंखचूडचा नाश होतो. जेव्हा शंखचूडचा नाश होतो तेव्हा विष्णू आपल्या मूळ रूपात येतात. कपटाने माझं पावित्र्य भंग केलं म्हणून वृंदाला खूप राग येतो. ती क्रोधाने विष्णूंना दगड बनण्याचा शाप देते. तेव्हा विष्णू शालिग्राम नावाचा दगड बनतात. तेव्हा विष्णू वृंदाला सांगतात की तुझा हा शाप वरदानापेक्षा कमी नाही. तुझ्या आणि शंखचूडच्या उद्धारासाठी मला हे करावं लागलं. तुम्हा दोघांना मला शापमुक्त करायचं होतं. तुम्ही आता शरीराचा त्याग करून तुळशीच्या रूपात जन्म घेशील आणि माझी पूजा तुळशी दलापासून होईल. मी शालिग्राम दगड बनेल. माझ्या मुकुटावरती नेहमी तुझं स्थान असेल. मी शालिग्राम दगड आणि तू त्यावरची तुळस असशील. जेही तुझ्यासोबत माझे पूजन करेल त्याचं सर्व दुःख दारिद्र्य नष्ट होईल. देवउठणी एकादशीला मी तुझ्यासोबत विवाह करेन. शंखचूडलाही मी आपल्यासोबतच जागा देईन. तुझ्या पतीच्या हड्ड्यांच्या चूर्णापासून शंखाची उत्पत्ती होईल. त्या शंखापासून माझी तसेच इतर देवतांची पूजा आराधना केली जाईल. जिथेही हा शंखध्वनी असेल तिथे मी विराजमान असेल. तू मागच्या जन्मी बद्रीवनात मला मिळवण्यासाठी एक तपश्चर्या केली होती. आता पुढच्या जन्मी मी नारायण रूपात बद्रीनाथ वनामध्ये स्थापित होईल. तेथे माझी पूजा ही फळाफुलांनी न होता तुळशीने होईल. माझ्या मुकुटावरती तू विराजमान होऊन माझ्यापेक्षाही श्रेष्ठ पद प्राप्त करशील. एकादशीला जोही आपला विवाह करेल त्याच्या जीवनात कधीही दुःख येणार नाही. तेव्हापासून शालिग्राम दगडासोबत तुळशीचा विवाह केला जातो. जय तुळशी माता. आता आपण आणखी एक कथा बघूया. तर एका गावामध्ये एका घरामध्ये ननंद भाऊजया राहत होत्या. नंदेचे अजून लग्न झालेलं नव्हतं. ती तुळशी मातेची नेहमीच पूजा करत असे. नियमितपणे रोज दिवा लावत असे. पण तिच्या बहिणीला मात्र हे आवडत नसे. जेव्हाही दोघी ननंद भाऊजाईमध्ये भांडण होत असत तेव्हा वहिनी तिला म्हणत असे, जेव्हा तुझं लग्न होईल तेव्हा मी तुझ्या लग्नाला आलेल्या सगळ्या वराडाला ही तुळशीच खाऊ घालेल आणि तुला आहेर म्हणून देखील ही तुळसच देणार. तू जेव्हा बघ तेव्हा तुळशीची पूजा करत असतेस. काही दिवसांनी ननंदेचं लग्न ठरलं. वहिनीने मात्र म्हटल्याप्रमाणे वऱ्हाडी लोकांसमोर तुळशीची कुंडी तोडली.
ज्या तुळशीची तिची नणंद पूजा करत असे आणि त्या सर्वांनी त्या तुळशीची पानं खाण्यासाठी सांगितली. पण नणंद करत असलेल्या व्रतामुळे त्या फुटलेल्या तुळशीच्या कुंडीच्या जागी तिथे पंचपक्वान आले. सर्व लोकांनी ते पंचपक्वान आनंदाने पोट भरून खाल्ले. वहिनीने दागिन्यांच्या नावाखाली नणंदेला तुळशीच्या मंजिरांनी बनवलेले दागिने घातले. बघता बघता ते सर्व दागिने सोन्या मोत्यांचे झाले. इतकेच नव्हे तर तिने कपड्यांच्या जागी तुळशीची पाने ठेवून दिली होती, तर ती देखील सुंदर रेशमी कपड्यांमध्ये परिवर्तित झाली. आता जेव्हा नणंद तिच्या सासरी गेली तेव्हा सासरच्या लोकांनी तिने आणलेल्या सामानाची खूप प्रशंसा केली. ही गोष्ट वहिनीच्या कानावरती पोहोचली. तिला खूप आश्चर्य झालं. तिने विचार केला की नंदेचे कपडे, दागिने या सर्वांच्या जागी तर मी तुळशीच्या मंजिऱ्या ठेवल्या होत्या, पण त्याचे मात्र खरोखरच दागिने आणि कपडे बनले. हे सारं पाहून तिला देखील तुळशी मातेचे महात्म्य लक्षात आलं. तिला एक मुलगी होती. तिने तिच्या मुलीला सांगितलं की तू तुळशी मातेची सेवा कर, तुला देखील तुझ्या आत्याप्रमाणे चांगलं फळ मिळेल. ती जोर जबरदस्तीने तिच्या मुलीकडे तुळशी मातेची रोज सेवा करून घेत होती. पण मुलीचं मात्र मन त्या गोष्टीमध्ये लागत नव्हतं. हळूहळू मुलगी लग्नायोग्य झाली तेव्हा तिच्या आईने विचार केला की मी जसं माझ्या नणंदेसोबत केलं होतं तसंच हिच्यासोबत देखील करेल. त्यामुळे हिला देखील वेगवेगळ्या प्रकारचे दागिने मिळतील आणि आलेल्या वऱ्हाडी लोकांना देखील चांगले पंचपक्वान खायला मिळतील. शिवाय माझ्या मुलीला देखील तिच्या सासरी खूप सारा मान सन्मान मिळेल. असा विचार करून आपल्या मुलीच्या लग्नात देखील ती तुळशीची कुंडी वऱ्हाडी लोकांसमोर आपटते. पण यावेळी मात्र त्या कुंडीची माती मातीच राहते, ती पंचपक्वानांमध्ये बदलत नाही. मंजिरी आणि पाने देखील आपल्या मूळ रूपातच राहतात, त्यातही काही बदल होत नाही. वहिनी वऱ्हाडी लोकांना तुळशीची पाने खायला देते. हे पाहून सर्व लोक तिच्याबद्दल वाईट बोलू लागतात. वहिनीने लोभामुळे आपल्या मुलीला देखील आहेरामध्ये तुळशीच्या मंजिऱ्या दिल्या होत्या. तेव्हा मुलगी सासरी पोहोचली तेव्हा ते सारं पाहून तिची सासरची मंडळी तिच्यावरती रागवली. अगोदर त्या वहिनीने रागामुळे कधीही आपल्या नणंदेशी माहेरी बोलवलं नव्हतं. एक दिवस भावाने विचार केला की माझी पत्नी तर माझ्या बहिणीस कधीही माहेरी बोलवत नाही, तेव्हा मी जाऊन माझ्या बहिणीला भेटून येतो. त्याने ही गोष्ट आपल्या पत्नीस सांगितली आणि म्हणाला की मी माझ्या बहिणीला इतक्या वर्षानंतर भेटायला जात आहे, तर तिला काही भेटवस्तू घेऊन गेलं पाहिजे. तेव्हा त्याच्या पत्नीनं त्याला एका पिशवीमध्ये ज्वारी भरून दिली. हे पाहिल्यावर तो भाऊ खूप दुःखी झाला. तो विचार करत होता की कोणता भाऊ आपल्या बहिणीच्या घरी ज्वारी घेऊन जाऊ शकतो का? हा विचार करत करत तो एका गोशाळेजवळ पोहोचला आणि त्याने आपल्या हातातील ज्वारीची पिशवी एका गायीसमोर पलटी मारली. तेव्हा तिथे जवळच उभे असलेले एक बाई म्हणाली, अरे तू गायीसमोर हिरे मोती आणि सोनं का टाकत आहेस? हिला खाण्यासाठी गवत द्यावं किंवा चारा द्यावा लागतो. तेव्हा त्याने आश्चर्याने पाहिलं तर खरोखरच तिथे हिरे मोती आणि सोने होते. तेव्हा आनंदानं ते सारं घेतलं आणि तो आपल्या बहिणीच्या घरी गेला.
खूप वर्षांनी बहीण भाऊ एकमेकांना बघून खूप आनंदित झाले. तेव्हा त्याच्या बहिणीने तुळशी मातेला मनापासून प्रार्थना केली की माझ्या बहिणीला सद्बुद्धी प्राप्त होऊ दे आणि तुझी कृपा त्याच्या घरावरती होऊ दे, त्याचं घर देखील सुख समृद्धी आणि धनधान्यानं भरू दे. आणि खरोखरच काही दिवसातच तिच्या बहिणी मन हे सद्बुद्धीवर आलं आणि त्यांच्या घरामध्ये देखील सुख समृद्धी आली आणि घर धनधान्याने देखील भरलं. तुळशी विवाह केल्याने खूप पुण्य मिळतं आणि सर्व दुःख नाहीसे होतात अशी श्रद्धा आहे. तसेच तुळशी विवाहानंतरच लग्नासारख्या शुभ कार्यांना सुरुवात होते असे मानले जाते. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. ज्यांचे लग्न होण्यास उशीर होत आहे किंवा इतर समस्या येत आहे त्यांच्यासाठी तुळशी विवाह करणे फायदेशीर मानले जाते. तसेच तुळशी विवाह केल्याने आपल्याला कन्यादान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. या विधीने देवउठणी एकादशीनंतर 4 महिन्यांच्या निद्रेतून जागे झालेल्या भगवान विष्णूंच्या उपस्थित शुभ कार्यांची नांदी होते. तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.